शिवसेना नावाची 4 नावा अध्यक्ष तुमच्या पाठीमागे नसती तर तुमचा निकाल केव्हाच त्याला लागला असता.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Sunil Tatkare यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबाग येथे महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी Sunil Tatkare यांनी शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार सभा घेतली. या सभेत मोदींचे हात बळकट करण्यासाठी Sunil Tatkare यांना बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. या सभेला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री रवींद्र चव्हाण, आदिती तटकरे, भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, प्रशांत ठाकूर, महेंद्र थोरवे, योगेश कदम, माजी आमदार धैर्यशील पाटील आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना Sunil Tatkare यांनी अनंत गीते यांचा समाचारही घेतला.
ज्यांना 6 वेळा लोकसभेला तुम्ही जाण्याची संधी दिली, 8 वेळा भारतीय जनता पक्षाने त्यांना ताकद आणि शक्ती दिली. कृतज्ञ माणूस कसा असू शकतो? गीतेची तुम्ही टीका टिप्पणी जरूर करू शकता, पण तुमच्या राजकीय जीवनामध्ये 8 लोकसभा तुम्ही निवडणुका लढवल्यात, त्या भारतीय जनता पक्षाच्या सोबत तुम्ही लढवलात, हा तुम्हाला विसर कधी पडता कामा नये. तुम्ही 8 निवडणुका त्या ठिकाणी लढवत असताना रामदासभाई कदम असतील, सदानंद चव्हाण या ठिकाणी आज उपस्थित आहेत, डॉक्टर विनय नातू या ठिकाणी उपस्थित आहेत, भरतशेठ गोगावले या ठिकाणी उपस्थित आहेत. कधी काळी म्हणजे मागच्या निवडणुकीत रविशेठ पाटील त्यांनी जे ताकद त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी राहिली. अलिबागमध्ये महेंद्र दळवीची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. शिवसेना नावाची 4 नावा अध्यक्ष तुमच्या पाठीमागे नसती तर तुमचा निकाल केव्हाच त्याला लागला असता. मला त्याबद्दलचं फारसं काय बोलायचं नाही. टीका टिप्पणी तुम्ही जरूर करण्याचा तुम्हाला अधिकार आहे, पण संविधानामध्ये टीका टिप्पणी करत असताना ज्या पक्षाच्या सोबत तुम्ही आज आम्हाला विश्वासघात म्हणताय, अलीकडच्या कालावधीमध्ये नवीन नवीन शब्दप्रयोग उदयजी आपल्याला पाहायला मिळतात. सैतान, बाटली, बाटलीतलं बूस गाडलं जाईल, अशी जी भाषा संसदेवरती 6-6 वेळेला निवडून गेले. नशिबाने की वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष त्यांना काम करायला मिळालं. नशिबाने की नरेंद्र मोदी साहेबांसारख्या कर्तबगार पंतप्रधानांच्या सोबत 5 वर्ष केंद्रामध्ये काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. एखादं काम दाखवा.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.